शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या Hajari farm या यूट्यूब चॅनलवरती. पहिले मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो, कारण आपल्या व्हिडिओ टाकायला बराच वेळ झाला, कारण सोयाबीन तयार करायची गडबड होती आणि तुम्हाला माहितीच आहे हे शंभर टक्के शेतकऱ्याचं चॅनल आहे. त्यामुळे आज आपण पाहणार आहोत तुरीवरील महत्त्वाची म्हणजेच पहिली फवारणी. आता आपलं सोयाबीन निघायला वेळ झाला म्हणून आपल्या तुरीवर फवारणी लेट झालेली आहे. आता तुम्ही पाहू शकता चांगली कळी अवस्थेत आपली तूर आलेली आहे, कुठं कुठं फुलंसुद्धा उमललेले आहेत. आपली कालच यावर फवारणी झाली. नेमके कोणकोणतं कॉम्बिनेशन आपण घेतलं होतं, मी मागच्या काही व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की मी जवळपास पाच ते पाच वर्षापासून जे कॉम्बिनेशन वापरत आहे त्या कॉम्बिनेशनचा मी व्हिडिओ तुमच्यासमोर आणेल, पण त्याला वेळ झाला, त्याच्याबद्दल मला माफ करा. कारण सोयाबीन आपलं जवळपास पंधरा ते सोळा एकर सोयाबीन होतं, त्याला तयार करायला आणि वातावरण खराब असल्यामुळे मधात आपल्याला व्हिडिओ बनवता नाही आला आणि स्प्रे पण काढता नाही आला. आपण कालच स्प्रे घेतला याचा. आता तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येतील. आणि तुरीचा प्लॉटसुद्धा तुम्ही बघू शकता, आता चांगला कळ्यांनी आणि फुलां फुले कमी आहेत पण कळ्यांनी चांगला बहरलेला आहे. तर हे जे कॉम्बिनेशन आता मी तुम्हाला सांगणार आहे, तर हे तुमची तूर कळी अवस्थेत असेल तर, आणि जर कळीची सुरुवात झाली असेल तर या कॉम्बिनेशनचा, म्हणजे मी मी तर म्हणेल कळीची सुरुवात हो झाली असेल तर हे कॉम्बिनेशन अगदी उत्तमरित्या आणि चांगलं रिझल्ट देतं, जे मी पाच ते सहा वर्ष झाले वापरत आहे. मी शक्यतोवर कळीची सुरुवात झाली या अवस्थेतच मारतो, पण या शेतामध्ये थोडं सोयाबीन हे दांडीत हिरवं असल्यामुळे ते सोंगणीला काढणीला खूप लेट झाला, त्यामुळे तूर पूर्णपणे चांगलीच कळीवर आलेली आहे. आणि तिची तुरेसुद्धा तुम्ही बघू शकता. ही आपली तूर, आता तुम्हाला खोटं वाटेल पण मी आता तुम्हाला खोटं सांगणार नाही, शेतात उभा आहे. ही हिला अजून एकही फवारा नाही, जो काल आपण फवारा काढला तो हिचा पहिला स्प्रे होता फक्त. आणि कालच हिला एक खताचा डोस दिला सोयाबीन खाली झाल्याबरोबर. आणि हा एकही स्प्रे नसलेला हा तुरीचा प्लॉट तुम्ही बघू शकता किती उत्तमरित्या बसलेला आहे. आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण विशेष करून कमी खर्चात चांगलं उत्पन्न कसं घेता येईल या विषयावर जास्त भर देतो. त्यामुळे आपण स्प्रेमध्ये म्हणजे जे लागतात ते तर सांगतोच आपण, पण जास्त अतिरिक्त खर्च न होता कमी कमी खर्चात कसा आपलं उत्पन्न वाढेल यावर आपण भर देतो.
आता जे शेतकरी आपलं चॅनल रेग्युलर बघतात त्यांना माहितीच आहे आणि जे शेतकरी नवीन असतील त्यांनीसुद्धा आपले व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि आता आपण लवकरच आपण combination कोणतं आहे ते बघूया. तर चला मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, आपण यामध्ये सुरुवातीला कीटकनाशक पाहू. या कीटकनाशकमध्ये आपण याला सध्या अळीचं प्रमाणसुद्धा खूप कमी होतं, त्यामुळे प्रोफेनोफॉस सायपरमेथ्रिन जे चाळीस चारचं combination होतं ते यामध्ये तीस मिली घेतलं आणि ट्रॅक्टरच्या साह्याने फवारा काढला. तुम्हाला हे चाकं दिसत असतील, ट्रॅक्टरच्या साह्यानं फवारा काढला. चाळीस चार प्रोफेनोफॉस चाळीस पर्सेंट आणि सायपरमेथ्रिन चार पर्सेंट हे एक गॅस पॉयझन घेतलं आणि दहा ते बारा ग्रॅम प्रतिपंपाच्या हिशोबाने इमामेक्टिन बेन्झॉईट घेतलं पाच पर्सेंटवालं. आणि ज्या कॉम्बिनेशनचं मी तुम्हाला महत्त्वाचं सांगत होतो त्यामध्ये आपण सगळ्यात महत्त्वाचं combination म्हणजे जे सुरुवातीला कळी अवस्थेत सुरुवात झाल्यावर मारताना ज्याचे रिझल्ट एकदम उत्तम येतात आणि मी जे चार ते पाच वर्षापासून मारत आहे त्यामध्ये आपण घेतलं ताबुली, जे की येतं सुमोटोमोचं, ज्यामध्ये पॅक्लोबुट्राझोल चाळीस प चाळीस पर्सेंट येतं, जे की वेगवेगळ्या कंपन्यांचे पण येतात. सुमोटोमोचं सर्वात जुनं आहे म्हणून आपण सुमोटोमोचं घेतलं. तुम्ही वेगळ्या कंपनीचं जर ताबुली अवेलेबल नसेल तर जो मी तुम्हाला कंटेंट सांगितला पॅक प्लॅक्लो ब्रुट्राझोल चाळीस प चाळीस सी सी तो तुम्ही घेऊ शकता दुसऱ्या कंपनीचासुद्धा. याचे कळी अवस्थेत किंवा कळी अवस्था सुरू होण्याच्या पहिले आणि कळी अवस्था थोडीशी सुरू झाल्यावर याचे अतिउत्तम रिझल्ट आहेत. हे झाडावर झाडाची वाढ थांबवून ब्रांचिंग काढण्याचं चांगलं काम करते, कळ्या चा काढण्याचं सुद्धा चांगल्या प्र पद्धतीने काम करते आणि झाडाची वाढ एकदम रोखून जेणेकरून तुरीचं झाड हे डेरेबाज आणि चांगलं डांगांनी भरलेलं या औषधांमुळे बनते, ताबुलीमुळे. त्याच्यासोबत आपण कॉम्बिनेशनमध्ये घेतलं बारा एकसष्ट झिरो, म्हणजे हे दोन जे आहेत हे combination मी गेले पाच वर्ष झाले वापरत आहे. याचे अतिउत्तम प्रकारे रिझल्ट मला भेटतात. याच्या याच्या म्हणजे या कंपन्यांचे किंवा याचं क आपल्या काही पेड प्रमोशन नाही, कोणी आपल्याला सांगितलेलं नाही, पण ज्या औषधाचे ज्या औषधांचे आपल्याला रिझल्ट भेटतात ते आपण निश्चितपणे व्हिडिओमध्ये सांगतो आणि त्याच्यापासून आपला एकही रुपयाचा फायदा नाही. पण शेतकऱ्यांपर्यंत शेतीत जे प्रयोग केल्यावर ज्या औषधांचे आपल्याला रिझल्ट चांगले वाटतात त्यामुळे आपण हे औषधं आपण शेतकऱ्यांपर्यंत पोचवतो आणि सांगतो.
आणि बारा एकसष्ट झिरो आणि ताबुली हे एक कॉम्बिनेशन. त्यामध्ये आपण सध्या कळी अवस्था चांगली जास्त प्रमाणात असल्यामुळे आपण त्यामध्ये बारा पर्सेंटवालं झिंक घेतलं, जे की zinc zinc E D T A चिलेटेडमध्ये chelated फॉर्ममध्ये येतं. हे झिंक आपण घेतलं बारा ते पंधरा ग्रॅमनी प्रतिपंपाला. आपण ट्रॅक्टरनी मारला, पण त्याच हिशोबाने आपण ट्रॅक्टरमध्ये सुद्धा औषधी टाकलेली आहे. प्रतिपंप पंधरा ग्रॅम, बारा एकसष्ट घेतलं शंभर ग्रॅम आणि पाच एम एल ताबुली घेतलं आणि इमामेक्टिन बेन्झॉइड आणि आपलं प्रोफेनोसायपर हे गॅस पॉयझन घेतलं आणि एक बुरशीनाशकमध्ये आपण टिल्ट घेतलेला आहे, त्याच्यात प्रोपेकोनाझोल येतं. आणि म्हणजे आता हे नि सध्याच आता पाऊस हा निघून गेला, थोडं धुवारीचं प्रमाणसुद्धा आहे, त्यासाठी आपण झोल ग्रुपमधलं एक बुरशीनाशकसुद्धा घेतलं, जेणेकरून त्याचा आपल्याला निश्चितपणे फायदा होईल. शक्यतो जर तुमची कळी अवस्थेला सुरुवात असेल तर तुम्ही हे कॉम्बिनेशन निश्चित घ्या. कळी अवस्थेतसुद्धा असेल तरीही घेतलं तर काहीच प्रॉब्लेम नाही. हे कॉम्बिनेशन वापरा, तुम्हाला खरोखर रिझल्टमध्ये फरक दिसून जाईल. आता तुम्ही बघू शकता हे सोयाबीनमधली तूर आहे आपली, त्याचे रिझल्टसुद्धा तुम्ही बघू शकता. म्हणजे रिझल्ट तर काही आले नाहीत, कालच मारलेला आहे, पण तूर किती व्यवस्थित बसलेली आहे तुम्ही पाहू शकता. आणि आपण असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणत जाऊ, जे की कमी खर्चात, आपला एकच उद्देश आहे की शेतकऱ्यांना कमी खर्चात अतिउत्तम उत्पन्न झालं पाहिजे. त्यासाठी व्हिडिओ आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय किसान.